शंकर आणि पार्वती यांच्या लग्नात कोणता पूजला गणपती? अरे मुलगा म्हणावा शंकराला की मुलगा म्हणावा पार्वतीचा? ठाव नाही आई बापाचा, सांगा गजानन गणपती कुणाचा? येईल का सांगता? बसलेल्या मंडळींना महाराजांची आठवण फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला येते. गणगाथा गणाची मती, शंकर आणि पार्वती यांच्या लग्नात कोणता पूजला गणपती?
कोणता पुजला गणपती?
मुलगा म्हणावा शंकराचा की मुलगा म्हणावा पार्वतीचा? ठाव नाही आई बापाचा, सांगा गजानन गणपती कुणाचा? हा गजानन गणपती आहे तरी कसा? ज्यावेळेस पार्वती माता अंघोळ स्नानाला बसली, तिच्या अंगाचा काढून या मळी, त्याचा बनवला असा हा बळी. ओ मागच्या अशी स्तुती झाली, गणपती बाप्पाच्या कार्याला सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
म्हणून प्रथम पूजला जातो, शुभ कार्याला पूजला जातो हाचा हा गजानन गणपती.
गणपती.
हो, आर्य विथेचा अधिपती.